मला अभिमान आहे आपल्या सगळ्यांचा की आपण सगळे मंडळी आपला कामधंदा बाजूला ठेवून आपल्या गोरगरिबाच्या मुलाच्या हितासाठी, त्याच्या नोकरीसाठी, आपल्या हक्काच्या लढाईसाठी इथे एकत्र आलात. सर्वांना मानाचा जोहार, सर्वांना जय आदिवासी. आणि ही ताकद, ही शक्ती ही सरकारच्या विरोधामध्ये एकत्र करून आपल्या मुला मुलींना हक्काची नोकरी मिळवण्यासाठी अशीच आपण एकजूट ठेवूया आणि आपली लढाई निश्चितपणानं अखेरपर्यंत आपण लढू आणि जिंकू असा विश्वास त्यानिमित्तानं व्यक्त करतो. सर्व संघटना, सर्व घटक पक्षांचे जाहीरपणे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
यापुढे आपल्या डहाणू विधानसभेचे लोकप्रिय आणि लढाऊ असे आमदार कॉम्रेड विनोद निकोले हे आपल्या समोर आपल्याला मार्गदर्शन करतील.
आज पालघर जिल्ह्यातील पेसा भरती संदर्भामध्ये चारोटी इथे जमलेले सर्व माझे तमाम आदिवासी बांधवांना जय जोहार, जय आदिवासी. उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सर्वांची नावं घेत नाही, सर्वांना आपल्याला ओळख आहे. फक्त दुःख एका गोष्टीचं होत आहे मला, इथून होत आहे. डॉक्टर पराड, किती संख्या आहे आपल्या आदिवासींची पालघर जिल्ह्यामध्ये? अकरा लाख आपल्या आदिवासींची संख्या आहे आणि आज आपण इथे किती आहोत? हजाराच्या संख्येने आहोत. ही खंत आहे. परंतु तरी का होईना इथे असलेले सर्व संरक्षण आदिवासी संरक्षण समितीचे सर्व संघटनेचे पदाधिकारी, महाविकास आघाडीचे सर्व नेते, विधानसभेतले माझे सहकारी सुनील भुसारा साहेब, आम्ही इथे तुम्हाला शब्द देतो का जोपर्यंत पालघर जिल्ह्यामध्ये पेसाची भरती होत नाही तोपर्यंत पालघर जिल्हा चालू देणार नाही, हा शब्द तुम्हाला आम्ही इथे देतो. अरे तुम्ही काय म्हणता की आम्ही हायवे रोखला? जर मुख्यमंत्र्यांनी आम्हाला तारीख दिली नाही, पेसा भरतीची जर अंमलबजावणी झाली नाही तर डहाणूचा रेल्वे रोखल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही. जरा तुम्हाला किती केसेस करायचे आहेत? बिरसा मुंडा, क्रांती सूर्य बिरसा मुंडांचे आम्ही वारस आहोत. पालघर जिल्ह्यामध्ये एकोणीसशे पंचेचाळीस ला पहिला शहीद झालेला जेठे गांगडचे आम्ही वारस आहोत, हे विसरून चालणार नाही.
पोलीस यंत्रणेला सूचना आहे, तुम्ही कोणीही अंबानी अदानीची मुलं नाही, सर्व कामगार शेतकऱ्यांची मुलं आहोत आपण. इथे जमलेल्या कोणत्याही आदिवासी तरुणावर किंवा युवतीवर किंवा कोणत्याही बांधवावर अशा प्रकारच्या मध्ये तुम्ही ते उतरवलं ते सर्व ते काय घेऊन असे तापा अजिबात चालणार नाही. तुमच्यासाठी आम्ही लढतो, तुम्हाला पहिले चालू राहणार. आता मला समजलं की काहीतरी पालघर जिल्हा कार्यालयावर संपूर्ण महाराष्ट्रातून काही तरुण आलेले आहेत आणि फॉर्म भरतायत की आम्हाला नोकऱ्या मिळतात, फॉर्म भरतायत. तुम्हाला सर्वांना सूचना देतो, ज्या ज्या गावामध्ये जिल्हा परिषदेची शाळा म्हणा, आश्रमशाळा म्हणा, कोणताही कर्मचारी बाहेर जिल्ह्यातला जर उपस्थित झाला तरी आम्हाला फोन करा, त्याला रेल्वे स्टेशन आणि बस डेपो तिकडे दाखवल्याशिवाय ठेवणार नाही आम्ही. नाही चालणार आहे, नाही चालू देणार. त्याला सांगायचं बॅग घे आणि सीधा डेपो नाही तर रेल्वे स्टेशनवर जा, तुम्हाला दाखवतो सरकार काय आमचं काय अंत बघतो काय. ह्या देशासाठी बलिदान दिलेले आम्ही लोक आहोत, त्यांचे आम्ही वारस आहोत. सबंध आदिवासी तरुणांना माझं म्हणणं आहे, आपण सांगतो ना देखो देखो कोण आहे आदिवासी शेर आया, हे फक्त सांगून चालणार नाही. अरे उठ माझ्या वाघा, उठ आणि लढ. ते रक्त आहे आमच्यामध्ये, गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. फक्त भाषण करणारे लीडर ना आम्ही, गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. भुसारा साहेब सुद्धा खांद्याला खांदा लावून गोळी घ्यायला आम्ही तयार आहोत. तुम्हाला अन्याय मिळणार नाही.